महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शौकीनांना माझी विनंती आहे की येणाऱ्या 22 तारखेला माननीय सम्राट महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त ओपनचं भव्य असं आपण बैलगाडी मैदान घेतलेलं आहे. या मैदानामध्ये आपण या मैदानामध्ये बक्षिसाची रक्कम प्रथम क्रमांक आपण 3,03,003 रुपये ठेवलेले आहे. द्वितीय क्रमांक 2,03,003 रुपये ठेवलेला आहे. तृतीय क्रमांक 1,03,003 रुपये ठेवलेला आहे. चतुर्थ क्रमांक 73,003 रुपये ठेवलेले आहे. पंचम क्रमांक 53,003 रुपये ठेवलेले आहे. सहावा क्रमांक 33,003 रुपये ठेवलेले आहे आणि सातवा क्रमांक 23,003 रुपये ठेवलेला आहे. ही बक्षीस आपण अतिशय म्हणजे अतिशय जवळची माणसं आणि या MM ग्रुप आणि महाडिक युवा शक्ती यांच्यातील स्नेहातील जी काही लोक आहेत आणि नगरसेवक आहेत, या लोकांच्याकडून आपण ही बक्षीस गोळा केलेले आहेत. आणि ह्या मैदानाला आपण ह्या मैदानाचे भरपूर पाहुणचार असल्यामुळं कुठल्याही प्रकारचा इथं बैल मालकावर अन्याय होणार नाही, बक्षीस रोख दिले जातील. या महाराष्ट्रामध्ये काही लोकांच्या मनामध्ये असं आलेलं आहे की पेठच्या मैदानामध्ये बक्षीस क्लिअर दिलं जाईल का, तर लोक आज या बैलगाडी क्षेत्रामधील तालुकाचे अध्यक्ष आहेत, आमच्या विभागातले ड्रायव्हर आहेत, आमचे स्नेही आनंदराव पैलवान आहेत, आमचे जुने जाणते दादा टीके दादांचे बंधुराज आणि जुने जाणते बैलगाडी मालक दादा आहेत. अशी बरीच लोक या विभागातून या मैदानासाठी योगदान देत आहेत. तरी या मैदानामध्ये कुठलाही असा प्रकार होणार नाही. ही लोक या माझ्या जबाबदारी आणि यांच्या जबाबदारी ही मैदान होत आहे. पैसे ही सर्वांना रोख कॅश मोजून दिलं जाईल. बैलगाड्या जरी कमी आल्या तेवढ्याच पळवल्या जातील आणि बक्षीस योग्य रीतीनेच दिलं जाईल. झाला असला आणि काही लोकांना शंका येत असली तर ती शंका मनातून काढून टाकावी आणि योग्य निर्णय आणि योग्य रीतीनं हे मैदान होईल एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि सगळ्यांनी या मैदानासाठी उपस्थिती दाखवावी एवढंच माझं या निमित्तानं सांगणे आहे.
आज या ठिकाणी आमचे स्नेही, आमचे मित्र, आमचे बंधुराजी MM ग्रुपचे संस्थापक सन्मान्य मोहनराव मदने, या विभागातून आलेले सर्व गाडी मालक धोंडरामदादा असतील, आमचे बाकीचे संताजी असेल, बाळनाना असेल, अच्युत असेल, अध्यक्ष असलेले हे सर्व, तसेच संयोजक सुद्धा इथं उपस्थित आहेत या मैदानाचे. हे मैदान ज्यांनी नियोजन केलेलं आहे ते नाना आहेत, परंतु या विभागाचे एक संयमी नेतृत्व ज्यांनी गरिबासाठी सतत मदतीचा हात ठेवला ते कैलासवासी नानासाहेब महाडिक यांचे चिरंजीव, या विभागाचे एक तरुण तडफदार नेते, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक मित्र सम्राट बाबा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलेलं आहे. हे मैदान आयोजित केलं असताना अनेक वर्ष ह्या मैदानाची परंपरा आहे. ह्या पेठ गावात गेल्या अनेक 30-35 वर्ष यात्रा कमिटीचे अध्यक्ष मोहनराव नाना झाल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं ह्या पेठमध्ये मैदान आयोजित केलेलं होतं. अनेक वर्ष आम्ही या मैदानाला येतो, मैदान पारदर्शक होतं. नानांची स्वतःची गाडी असली तरी चिठ्ठी उचलून त्या ठिकाणी गाडी पळालेली आम्ही बघितलेली आहे. 30-35 वर्षात नाना ज्या ज्या वेळेला अध्यक्ष यात्रा कमिटीचे असतील त्या त्या वेळेला या ठिकाणी एकही रुपये कमी दिलेला नाही. हे आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे. त्याच पद्धतीनं गेले अनेक वर्षापासून सम्राट बाबांच्या वाढदिवसानिमित्त मैदान आयोजित करतात. तेच मैदान, तीच पद्धत, तेच नियोजन त्या गावच्या मैदानात आणि या वाढदिवसाच्या मैदानात तिने आतापर्यंत कधी फरक केलेला नाही. नानांची अनेक वेळा गाडी या ठिकाणी या मैदानात कडनं पळालेली आम्ही बघितलेली आहे. नानांना बैलगाडीचा शौक आहे, त्यांच्या कुटुंबांना त्या बैलांचा शौक आहे, पण ह्या मैदानात आल्यानंतर मग आपल्या भागातली बैल असतील, महाराष्ट्रातली बैल असतील, अनेक तालुक्यातनं आले असतील, अनेक जिल्ह्यातनं आले असतील, अनेक राज्यातनं आले असतील, ज्या पद्धतीचा आपला बैल आहे हाच दुसऱ्याचा बैल आपला मानून ह्या ठिकाणी या मैदानात वागणूक दिली जाते. दुसरी गोष्ट, गटात कधी सुद्धा नानांनी आतापर्यंत पार्सलिटी केलेली नाही. गट पाडताना या विभागातले प्रतिष्ठित व्यक्ती असतील, गाडी मालक असतील, गाडी चालक असतील, अगर मित्रमंडळी असतील, ह्या सर्वांच्या हस्ते नाना हे कायम सतत गट पाडत असतात. शिमीची ही तीच पद्धत आहे. या आलेल्या मैदानाला प्रतिष्ठित असतील, गोरगरीब शेतकरी असेल, गाडीवान असेल, त्यांना बोलवून ते शिमी पाडतात. फायनलला पण तीच पद्धत आहे. डब्यात चिठ्ठ्या टाकून एखादा कार्यकर्ता असेल, एखादा लहान मुलगा असेल, त्याला बोलवून ते चिठ्ठी उचलतात. पारदर्शक मैदान आतापर्यंत 30-35 वर्ष नानांनी केलंय, त्याचा साक्षीदार मी आहे. त्याच पद्धतीनं बऱ्याच बैलगाडीवाल्यांनी आम्हाला विचारलं की एवढं नानांनी बक्षीस ठेवलं, हे बक्षीस योग्य मिळेल का? मी तुम्हाला कळकळीनं आणि एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतो, ह्या पेठच्या मातीमध्ये नानांनी एकही रुपया आतापर्यंत कुणाचा ठेवलेला नाही. उद्या एकही रुपया मेजून घ्यायचा, पहिलं 1 रुपया मेजायचा आणि नंतर 3 लाख रुपये मेजायचं. या ठिकाणी कुणीही गाडीवानांनी, गाडी मालकांनी शंका उपस्थित बक्षिसाची करू नका. हे पारंपरिक मैदान आहे. आतापर्यंत झालेली मैदानं हे पारदर्शक झालेत. म्हणून माझी सर्व गाडीवानांना विनंती आहे, गाडी चालकांना विनंती आहे, असणाऱ्या शौकिकांना विनंती आहे की तुम्ही बहुसंख्यानं गाडी असतील गाडी घेऊन या. तुम्हाला बघायचा नाद असेल बघा या, पण ह्या मैदानाला, MM नानांच्या मैदानाला अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यावा ही मी बैलगाडी संघटनेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. परत एकदा मी सांगतो, या ठिकाणी आलेल्या सर्व बैलगाडी मालकाला समानाची वागणूक ह्या मातीत मिळते, याचा साक्षीदार मी आहे. आणि येणाऱ्या होणाऱ्या विजेत्या बक्षिसाला योग्य बक्षीस मिळत जाईल. पहिल्यांदा रुपये मेजायचा आणि नंतर तिथनं असणारी रक्कम मेजायची, त्याचा मी साक्षीदार आहे. या ठिकाणी कधीही 1 रुपया ठेवलेला नाही. कुणाच्याही शब्दाला आपल्याला बळी पडू नका आणि सगळ्यांनी या मैदानाला चांगल्या परिस्थितीनं प्रसाद द्यावा, प्रतिसाद द्यावा अशी मी बैलगाडी संघटनेच्या वतीनं विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि गेल्या 15 वर्षापूर्वी जी मैदान होतं, ह्याच्या आधी मैदान 10 वर्षापूर्वी खाली भरायची, पण आज होणाऱ्या 22 डिसेंबरला ही मैदान गेल्या 15 वर्षापूर्वी ज्या 16 एकरामध्ये मैदान होत होतं त्या ठिकाणी आज नानांनी गेले 15 दिवस 2 JCB, 2 बुलेटचं ट्रॅक्टर वापरून ज्या पद्धतीनं कुस्तीचं मैदान महाराष्ट्रामध्ये खासबाग मैदान बघावं तसं बैलगाडीचं मैदान हे पेठ नाक्यावर बघावं असं मैदान नानांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे. खडा सुद्धा नाही, कुठं अडचण नाही, अतिशय उत्कृष्ट. महाराष्ट्रामध्ये कुठंच मैदान असं गावणार नाही असं नानांनी मैदान केलेलं आहे. अहोरात्र कष्ट करून गेले 15 दिवस नानांचे सर्व सहकारी असतील, त्यांचे मित्र असतील, त्यांचे सहकारी ड्रायव्हर असतील, त्यांचे बैलगाडी मालक मित्र असतील, या सर्वांनी या विभागातल्या पाठीशी उभा राहून नानांनी हे मैदान अतिशय चांगल्या पद्धतीचं केलेलं आहे.
मी राहुल मोरे, वाळवा तालुका बैलगाडी संघटनेचा अध्यक्ष.
पेठला होणाऱ्या 22 तारखेच्या मैदानानिमित्त एक बाईट देतोय की सम्राट बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त होणारं मैदान हे पारदर्शक होणार आहे. याचं सर्वस्व नियोजन MM नानाने केलेलं आहे आणि नियोजन हे असं केलेलं आहे की आमच्या भागात कधी मैदान होणार नाही आणि झालं नाही असं मैदान होणार आहे आणि जेणेकरून मैदान कशी व्हावी ह्याचं एक उत्तम उदाहरण हे नानांच्याकडून आपल्याला मिळणार आहे. त्यासाठी मैदानाला गाडी शौकीन, बैलगाडी मालक असतील, चालक असतील, शौकीन असतील यांनी भरघोस संख्येनं हजर राहावे. आणि बक्षिसासंदर्भात जर बोलायला गेलं तर मी वाळवा तालुका बैलगाडी संघाच्या वतीने सांगतो की कोणालाही कोणताही अन्याय होणार नाही, रक्कम काही कमी मिळणार नाही आणि त्याला सर्वस्व आम्ही सर्व जबाबदार राहील ही याची तुम्हाला विनंती करतो. नमस्ते.
येत्या 22 तारखेला नानांनी आप्पा असतील, 22 तारखेला सर्व गाडा मालकांनी इथं उपस्थित राखावी आणि मैदान अतिशय पारदर्शक होणार आहे. नाना असतील, दोन ड्रायव्हर आहे, सर्वांच्या वतीने मी सांगतो मैदान रास्त होणार आहे, सर्वांनी उपस्थित दाखवावे.
उद्या 22 तारखेला या ठिकाणी बैलगाडीचं मैदान भरवलेलं आहे. तर ही मैदान अतिशय उत्कृष्ट असं मैदान होणार आहे आणि ह्या मैदानाचं ठराविक लोकांची अशी शंका आहे की बक्षीस ही कमी मिळणार आहे. तर 100% मी गॅरंटी सांगतो की नानांच्यातनं असं काही होणार नाही. जी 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 ठरलेली बक्षीस आहेत ती ती बक्षिसं तिची त्याला जिथले तिथं क्लिअरच मिळणार.
झालेलं नाही.
आणि मी थांबतो.
मी DK दादा गेले 30-35 वर्ष झाले या क्षेत्रात काम करतोय. गेले काही कारणास्तव 10-15 वर्ष या क्षेत्रात नव्हतो. आत्ता मान्य सम्राट महाडिक बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त 22 तारखेला होणाऱ्या बैलगाडी शर्यती इथं भरवलेल्या आहेत. ह्या भरवणारे मेन मालक MM नाना आणि आमचे सगळे सहकारी इथं सगळं नियोजन यांचं आहे. आणि यासाठी आपले जाणते मित्र आमचे दोस्त आनंदराव अप्पा आणि सर्व बैल शौकीन येणाऱ्या 22 तारखेला जी काय असेल बक्षीस ठरविले ती संपूर्ण रुपयान रुपया ह्यातला दिला जाईल. आणि ह्यासाठी MM नाना आप्पा असतील, आमचे सगळे सहकारी असतील, ह्या सगळ्यांच्यासाठी आम्ही सगळी जबाबदारी MM नानाची घेतलेली आहे. ह्यात काही शंका कोणी मानू नये. आणि हो, हे मैदान पारंपरिक मैदान आमच्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त, बाबांच्या वाढदिवसानिमित्त MM नाना भरवतात.
पारंपरिक मैदान आहे.
ह्यात काही शंका कोणी बाळगू नये. अतोरात्र कष्ट करून तिने हे मैदान आता भरवलेलं आहे. त्यामुळं सगळ्या बैलगाडी शौकिकांनी उपस्थित राहावे एवढीच विनंती.
नमस्कार. आज या ठिकाणी 22 तारखेला जे बैलगाडी शर्यतीचं मैदान घेतलेलं आहे, हे मैदान माननीय भावी आमदार सम्राटबाबा महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेलं आहे. तर या मैदानाला कुठेही गालबोट न लागावं अशा पद्धतीचं हे मैदान होणार आहे. जे काय बक्षीस पुकारलेले आहेत, जे तुम्हाला बॅनर पडलेले आहेत, त्यात एकही रुपया कमी मिळणार नाही. आणि हे मैदान असं होईल की इथनं मागं झालं नाही आणि इथून पुढं होणार नाही, अशा पद्धतीचं चांगलं आणि योग्य रीतीनं मैदान होणार आहे. याची गवाही देण्यासाठी आज बैलगाडी संघटनेचे ज्या बैलगाडी बंद पडली ती चालू करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी योग्य योगदान दिलेलं आहे ते आमचे आनंद आप्पा रेटरेकर, मोहनमधले नाना, आमचे ड्रायव्हर असतील, सगळे गाडीवान असतील, या सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही सांगतो की इथं कुठेही गालबोट लागेल असंही मैदान होणार नाही.
सर्व उपस्थित राहणार आहे सांगा.
चांगलं आणि रीतसर स्वच्छ मैदान होईल. कुणीही शंका घेऊ नये की इथं बक्षीस मिळेल का, तिथं MM मधने आम्हाला बक्षीस देतील का, असे काही फोन करतात. यांनी समजून घ्यावं की इथं एकही रुपया कमी जाणार नाही. MM नाना स्वतः असे पैसे मोजून तुम्हाला देणार आहेत. याची गवाही आम्ही सर्वजण देतोय. रीतसर होणार, करेक्ट मैदान होणार आणि करेक्टच कार्यक्रम होणार, ह्यात काहीही शंका होणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. आणि सर्व बैलगाडी मालकांनी, चालकांनी, शौकीनांनी, ड्रायव्हरांनी जेवढे जास्तीत जास्त गाड्या येतील तेवढ्या इथं बोलवाव्या आणि हे मैदान शोभा येईल असं करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.